हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण निलकंठेश्वराचा कळस झळाळणार ही नवीन माहिती ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री सुंदर नारायण पाठोपाठ आणखी एका पेशवेकालीन मंदिराचा होणार जीर्णोद्धार, निलकंठेश्वराचा कळस झळाळणार. गोदावरीच्या नदीपात्रालगत निलकंठेश्वराचे मंदिर असल्याने पूर, पाणी आणि बाह्य वातावरणामुळे या प्राचीन मंदिरातील काही भागांची झीज झाली आहे. त्यामुळे सिंहस्थाचे औचित्य साधून या पेशवेकालीन मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी दोन टप्प्यांमध्ये पुरातत्व विभागाच्या वतीने सुमारे 2.5 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. सन 1647मध्ये उभारण्यात आलेले हे मंदिर सुमारे 3.5 शतकांपासून गोदाकाठी उभे आहे. या कालावधीत बाह्य वातावरणाचा परिणाम होऊन मंदिराचा दगडही ठिसूळ झाला आहे. हा दगड बदलणे, मंदिराच्या छताची गळती रोखणे, रंगकाम आदी दुरुस्ती कामांचा या जीर्णोद्धारात समावेश आहे. वातावरणातील बदलांचा पुरातन दगडांवर विशेष परिणाम होतो. परिणामी मुख्य सभामंडपात गळती होत असून मंदिराचे नक्षीकामदेखील खराब होते आहे. मंदिराच्या गर्भगृहाचा रंगही उडाला आहे. मंदिराच्या छतावरील दगडदेखील भग्न झाले असून कळसाच्या आसपास पावसाने वृक्षाची रोपे उगवली आहेत. या पार्श्वभूमीवर सिंहस्थाचे औचित्य साधत डागडुजीचे काम पहिल्या टप्प्यात पुरातत्व विभागाने हाती घेतले आहे. पहिल्या टप्प्यात या कामासाठी सुमारे 45.32 लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. दुसऱ्या टप्प्यात 1 कोटी 89 लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. या मंदिराच्या दुरुस्ती कामासाठी खास नांदेडमधून बेसॉल्ट दगड मागविला जाणार आहे. दुरुस्तीत हे कामे प्रस्तावित: मंदिराच्या कळसावरील रोपे व झुडपे नष्ट करणे, छताचे वॉटरप्रूफिंग करणे, वातावरणापासून संरक्षणासाठी रासायनिक जतन प्रक्रिया करणे, मंदिराच्या भिंतीच्या भेगा काढणे, भग्न दगड काढून नवीन बसविणे. संपूर्ण दगडातील मंदिर. गोदाकाठी संपूर्ण दगडात हे हेमाडपंथी आणि वेसर शैलीत मंदिर बांधण्यात आले आहे. या मंदिरास मुखमंडप, सभामंडप, अंतराळ व गर्भगृह आहे. मंदिराच्या मुखमंडपात नंदीची स्थापना केलेली आहे. सरदार नारोशंकर राजेबहाद्दूर यांचे बंधू लक्ष्मणशंकर यांनी त्या काळामध्ये सुमारे 1 लाख रुपये खर्चून या मंदिराची उभारणी केल्याची नोंद आहे. तर फ्रेंड, अशा अनोख्या रूपात श्री निलकंठेश्वराचा कळस झळाळणार आहे.